नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या नित्यसेवेबद्दल अगदी सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. नित्यसेवा म्हणजे काय, नित्यसेवा कशी करावी, नित्यसेवा करत असताना कोणते नियम अटी पाळावेत, त्याचबरोबर रोज नित्यसेवा केल्यानंतर आपल्याला कोणते अनुभव येतात, आपल्या आयुष्यामध्ये कोणते चमत्कारिक असे बदल घडतात, त्याचबरोबर नित्यसेवा करण्याचं महत्त्व, या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांना बरेच अजून असे स्वामी भक्त आहेत ज्यांना स्वामींची इच्छा सेवा करायची इच्छा आहे तरी पण कुठून सुरुवात करावी हे त्यांना कळत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो अतिशय हेल्पफुल असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवेबद्दल सगळी माहिती अगदी मिळेल. तर बघा, ज्यावेळी आपण स्वामी सेवेत येतो, स्वामी मार्गात येतो, आपण स्वतःहून जातो किंवा कोणीतरी आपल्याला त्या मार्गात नेणारं असतं. तर बघा, ज्यावेळी आपण स्वामींच्या मार्गात जातो त्यावेळी आपल्याला माहीत नसतं की आपण आता सेवा कोणती करावी. अर्थात आपण एखाद्याच्या सांगण्यावरून म्हणजे 11 गुरुवार करतो किंवा 108 पारायण करतो, पण सुरुवात कुठून करावी जेणेकरून त्या 11 गुरुवारचं फळ आपल्याला मिळेल किंवा एक संरक्षण कवच किंवा एक बेसिक पाया आपला भक्कम होईल आणि जे काही पुढच्या आपण सेवा करू कशासाठीही त्या सगळ्या सेवांचं फळ आपल्याला मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या सेवेतलं नित्यसेवा ही आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता नित्यसेवा म्हणजे काय, कशी करावी, काय कोणते अध्याय वाचावेत, कोणता ग्रंथ वाचावा, तर बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं नित्यसेवा का करावी, तर तुम्ही जर सगळ्यात म्हणजे पहिल्यांदाच स्वामी सेवेत आला असाल आणि तुम्हाला माहीत नसेल की स्वामींची सेवा कशी करावी, कुठून सुरुवात करावी, तर तुम्हाला अगदी ज्यावेळी आपण केंद्रात जातो ना त्यावेळीसुद्धा आपण एखाद्या वेळेस बघा आपला प्रश्न घेऊन केंद्रात जातो, त्यावेळीसुद्धा तिथे सगळ्यात पहिला सांगितलं जातं की तुम्ही नित्यसेवा चालू करा. तुम्हाला इतर सेवा देखील दिल्या जातात तुमच्या म्हणजे तुमच्या प्रश्नानुसार, तुमच्या जो काही तुमचा प्रश्न आहे त्या प्रश्नाला <clears throat> अनुसरून सगळ्या सेवा दिल्या जातात, पण त्याच्या आधी सगळ्यात पहिले तुम्हाला नित्यसेवा करायला सांगितले जाते. आणि हा ग्रंथ जो आहे स्वामीचरित्र सारामृत, हा ग्रंथ तुम्हाला तिथे दिला जातो किंवा घ्यायला सांगितला जातो. तर नित्यसेवा म्हणजे काय, तर रोज स्वामीचरित्र सारामृतामधील 3 अध्याय, क्रमशः 3 अध्याय, तारक मंत्र 11 वेळा आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप ही आपली नित्यसेवा आहे. त्याचबरोबर नित्यसेवा ग्रंथ म्हणून दुसरा एक ग्रंथ आहे, त्यामधील जे काही रोजचे वारानुसार सेवा आहेत, मग त्यात मंत्र स्तोत्र असतील त्यासुद्धा करायच्या आहेत. पण काही भक्त असे असतात की ज्यांना त्या नित्यसेवा जो ग्रंथ आहे त्यातले स्तोत्र मंत्र म्हणायला जमत नाही, वेळेअभावी, कामाअभावी. पण कमीत कमी आपल्या परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेले आहे की ज्या घरामध्ये कमीत कमी रोज स्वामीचरित्र सारामृतामधील क्रमशः 3 अध्याय, तारक मंत्र आणि 11 माळी जप याचं वाचन पठन होतं, त्या घरात स्वामींचा अखंड वास असतो, स्वामींची कृपा त्या घरावरती असते असं आहे. आणि हे खरंच आहे. बघा, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जर स्वामींची सेवा करत असेल किंवा नित्यसेवा करत असेल तर तुमच्या घरावरती कुठलंही संकट आणि कितीही मोठं संकट येऊ, भले ते कुणावरही येऊ, तर ते अख्खं कुटुंब त्या एका व्यक्तीच्या सेवेमुळे त्या संकटातून तरून जात असतं, हे लक्षात घ्या. इतकी प्रभावी ताकद नित्यसेवेमध्ये आहे. तर नित्यसेवा करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले तर हा ग्रंथ लागतो, जो की आपल्या केंद्रामध्ये मिळतो. तुम्ही केंद्रामधून सुद्धा घेऊ शकता किंवा ऑनलाईन ॲमेझॉनवरून पण मागवू शकता. तर आता ही सेवा कधीपासून चालू करायची? कधीहीपासून तुम्ही चालू करू शकता, याला असं काहीच बंधन नाही. नित्यसेवा तुम्ही कधीहीपासून सुद्धा चालू करू शकता, आजपासून उद्यापासून. फक्त रोज क्रमशः 3 अध्याय. आता या अध्यायामध्ये 21 अध्याय आहेत आणि रोज क्रमशः 3 अध्याय म्हणजे एका आठवड्यामध्ये आपलं या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण होतं. म्हणून स्वामीचरित्र सारामृतामधील क्रमशः 3 अध्याय म्हणजे आज 3 अध्याय, उद्या 3 अध्याय, परवा 3 अध्याय, अशा प्रकारे 7 दिवसामध्ये तुम्हाला एक पारायण पूर्ण करायचं आहे. मध्ये जर पिरियड्स आले, मासिक म्हणजे पिरियड्स आले किंवा काही कारणास्तव तुम्ही बाहेर गेला तरीसुद्धा, बाहेर जरी गेला तरी तुम्ही कुठेतरी नित्यसेवा आपली चुकवायची नाही. आपलं श्री गुरुपीठ ॲप आहे, त्याच्यावरती नित्यसेवा सगळे सेवा दिलेले आहेत, त्यातून तुम्ही पठण वाचन करू शकता. तर रोज क्रमशः 3 अध्याय, तारक मंत्र आणि 11 माळी जप ही सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. ज्या अर्थी आपण स्वामींच्या सेवेत आलो ना, त्या अर्थी आपल्या हातून एवढी तरी सेवा घडलीच पाहिजे. भले तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री 11 वाजता केली तरी चालेल, पण ही सेवा चुकवू देऊ नका. किंवा सातत्य म्हणतो ना, नित्य म्हणजे काय? नित्य म्हणजे रोज.
रोज आपल्या हातून ही सेवा घडली पाहिजे. बघा, ही सेवा म्हणजे आपलं एक संरक्षण कवच आहे. आणि स्वामीचरित्र सारामृतामधील 3 अध्यायाचं महत्त्व काय आहे, तर पहिला अध्याय जो आहे तो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय जो आहे तो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय जो आहे तो आपल्या भविष्यकाळासाठी. आता म्हणजे काय, तर बघा, पहिला अध्याय ज्यावेळी आपण वाचत असतो त्यावेळी आपला भूतकाळ, ज्या ज्या भूतकाळामध्ये ज्या काही आपल्या हातून पाप घडलं असेल, पापकर्म घडले असतील, काही वाईट गोष्टी घडल्या असतील, चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, कुणाचा अपमान झाला असेल, तर ज्या वाईट कर्मातून आपली मुक्ती होते यासाठी हा पहिला अध्याय असतो. दुसरा अध्याय जो असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी. आपला वर्तमान काळ जो आहे तो चांगल्या जाण्यासाठी, वर्तमान काळामध्ये सध्या जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट आहे ते त्या संकटातून निवारण होण्यासाठी, व्यवस्थित वर्तमान काळ जावा, चांगला जावा यासाठी दुसरा अध्याय असतो. आणि तिसरा अध्याय जो असतो तो भविष्यकाळासाठी. येणारा भविष्यकाळ, बघा आपल्या आयुष्यामध्ये उद्याच्या दिवशी काय होईल किंवा पुढच्या दुसऱ्या सेकंदाला आपल्यासोबत काय होईल हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून येणारं संकट आपल्याला माहीत नसतं, म्हणून त्या संकटाला मात करण्याची तयारी आपण आधीच ठेवली पाहिजे. म्हणून तिसरा अध्याय जो आहे तो आपला भविष्यकाळासाठी आहे. भविष्यकाळ उज्ज्वल जाण्यासाठी किंवा भविष्यकाळामध्ये जे काही संकट आपल्यावर येणार आहे आणि ते फक्त महाराजांनाच माहीत असतं, त्या संकटातून तरून जाण्यासाठी हा तिसरा अध्याय असतो. तर अशा प्रकारे रोज 3 अध्याय ज्या घरात पठण होतात, जो व्यक्ती पठण करतो त्याच्या आयुष्यातला भूतकाळ तर चांगला होतोच, वर्तमान काळसुद्धा व्यवस्थित जातो आणि येणारा भविष्यकाळसुद्धा त्याचा उज्ज्वलच असतो. इतकी प्रभावी ताकद या 3 अध्यायांमध्ये आहे. म्हणून रोज क्रमशः 3 अध्याय आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी पठण करण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र. तारक मंत्र म्हणत असताना बघा, तारक मंत्र हा महाराजांनी दिलेला एक अनमोल ठेवा आहे असं म्हणू. ज्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण होतं, वाचन होतं, किंवा जरी तुम्ही वाचन पठण करायला जमत नसेल तरी मोबाईलवर जरी तुम्ही ऐकलं, म्हणजे श्रवण जरी केलं तरीसुद्धा तारक मंत्राचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. 11 वेळेस नाही जमलं तर एक वेळा तरी ॲटलिस्ट दिवसातून एकदा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हा आपल्या आयुष्यात, आपल्या म्हणजे आयुष्यामध्ये जे काही संकट आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, हट्टीपणा, चिडचिडपणा, या सगळ्यावरती प्रभावी असा मंत्र कोणता असेल तर तारक मंत्र. तुमची मुलं जर हट्टीपणा, चिडचिडपणा करत असेल, नवरा बायकोचं भांडण होत असेल, वाद तंटे, अशा प्रत्येक गोष्टीवरती तारक मंत्राचं पाणी जे आहे ते खूप प्रभावी आहे.
ज्यावेळी तुम्ही तारक मंत्र म्हणताय त्यावेळी पाण्यावरती हात ठेवायचा आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित होतं. ते साधंसुधं पाणी नसतं, अभिमंत्रित पाणी असतं. आणि ते पाणी जर तुम्ही हट्टी तापट व्यक्ती, चिडचिड करणाऱ्या व्यक्तींना दिलं तर नक्कीच त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. हट्टीपणा, चिडचिडपणा, व्यसनाधीन व्यक्ती ह्या सगळ्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्यातून सगळ्यातून मुक्तता होईल. इतकी प्रभावी ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. म्हणून रोज 11 वेळेस तरी, 11 वेळेस नाही जमलं तर एक वेळा तरी तुमच्या घरामध्ये याचं पठण श्रवण हे झालंच पाहिजे. त्यानंतर 11 माळी जप. आता 11 माळी जप का करायचा बघा, याचंसुद्धा महत्त्व आहे. तर एवढीच सेवा का करायची याचंसुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे. तर 11 माळी जप म्हणजे पहिली माळ ही गुरूंसाठी, अर्थात आपले गुरु हे आपले स्वामी महाराज आहेत. आपली पहिली माळ ही गुरूंसाठी, दुसरी माळ मातेसाठी, तिसरी माळ आपल्या पित्यासाठी आणि चौथी माळ ही पितरांसाठी. ह्या झाल्या पहिल्या 4 माळी. आणि तिथून ज्या काही पुढच्या माळी आहेत त्या आहेत जे काही आपल्या आयुष्यामध्ये 6 षडरिपू असतात त्यासाठी. मग त्यात काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर हे जे काही 6 षडरिपू आहेत ते 6 षडरिपू आपल्याला आपल्या सेवेमध्ये बाधा आणत असतात. आपली सेवा <clears throat> आपल्या देवापर्यंत पोहोचू देत नाहीत. कुठेतरी बघा एखाद्या वेळेस आपल्याला राग येत असतो, मोह, सेवा करत असताना मोह, बघा आयुष्यामध्ये मोह कशाचा तरी होणं हे सुद्धा साहजिक आहे. माणूस आहे म्हटल्यावर मोह होतो, लोभ होतो, मद, मत्सर ह्या गोष्टी ज्या आहेत हे 6 षडरिपू जे आहेत ती आपली सेवा पूर्ण होऊ देत नाहीत आणि आपल्या गुरूंपर्यंत ती पोहोचू देत नाहीत. त्यामुळे आपण कितीही सेवा केलो ना तरीसुद्धा त्या सेवेचा अनुभव आपल्याला येत नाही. म्हणून हे जे काही 6 षडरिपू आहेत आपल्या स्वभावामध्ये असतात, शरीरामध्ये असतात, ते 6 षडरिपू कमी होण्यासाठी किंवा लोभ, मोह, मद, मत्सर ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्त होऊन आपलं साधं सोपं सुंदर आयुष्य जगण्यासाठी ह्या 6 माळी आहेत. आणि शेवटची माळ जी आहे ती आपल्या स्वतःसाठी असते. बघा आपण आपल्या गुरूंच्यापासून कितव्या माळेवरती आहोत बघा, पहिली माळ गुरूंसाठी आणि शेवटची माळ आपल्यासाठी. त्यामुळे ह्या ज्या काही मधल्या पायऱ्या आहेत, माता पिता पित्र, त्याचबरोबर हे जे काही 6 षडरिपू, इतके सगळ्या पायऱ्या पार करूनच आपल्याला आपल्या गुरूंची भेट होत असते किंवा आपण आपल्या गुरूंच्यापर्यंत पोहोचत असतो. म्हणून 11 माळी रोज आपल्याला स्वामींचा म्हणजे 11 माळी रोज आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. डायरेक्ट आपण काय करतो, शॉर्टकट घेतो की एकच माळ करूया किंवा पहिल्या पायरीवरून जर आपल्या 11व्या माळीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण तोंडावर पडणार आहे. त्यामुळे हळूहळू हळूहळू आपल्या सेवेमध्ये सातत्य पाहिजे. रोज कमीत कमी ही सेवा, बाकी भली तुम्हाला कुठली सेवा जमत नाही आहे राहू दे, पण रोज स्वामीचरित्र सारामृतामधील 3 अध्याय, तारक मंत्र आणि 11 माळी जप. 11 माळी राहू दे, तुम्हाला एका ठिकाणी बसून 11 माळी जमत नाहीत ना, तुम्ही एक माळ करा, ठीक आहे, एक माळ महाराजांच्या समोर बसा, एक माळ करा. पण बाकीच्या ज्या काही 10 माळी आहेत त्या तुम्ही माळ हातात न घेता तुमची कामं करता करता, तुम्ही धुणं धुताय, भांडी घासताय, स्वयंपाक करताय किंवा बाकीची कोणतीही कामं करताय, ती कामं ट्रॅव्हलिंग करताय, तर ती सगळी कामं करता करता तुम्ही महाराजांचं नामस्मरण केलं ना तर ती कामंसुद्धा व्यवस्थित होतील. स्वयंपाक करताना जर नामस्मरण केलं तर त्या स्वयंपाकाची गोडीसुद्धा वाढेल आणि <clears throat> ती जे काही नामस्मरणाच्या लहरी आहेत, सात्विक लहरी, त्या अन्नामध्ये उतरतील आणि ते अन्न आपण आपल्या घरातल्यांना घालत असतो तर घरातल्यांच्यासुद्धा स्वभावात बदल होतील. इतकी प्रभावी ह्या जरी गोष्टी ना ऐकायला म्हणजे असं विचित्र, हां एवढं केल्याने एवढं काय होत असतं का, तर ह्या गोष्टी खरंच खऱ्या आहेत. जर अशा गोष्टींचं जर तुम्ही रोज पालन केलं, रोज स्वामींची ही सेवा जर केलीत ना तर तुमच्या आयुष्यात खरंच सांगते कुठलीही दुसरी सेवा करायची महाराज वेळ आणू देणार नाहीत. इतकी प्रभावी ताकद स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आहे. मी स्वतः माझा अनुभव सांगते, भले मला एखाद दिवस ना दुसरी सेवा करावीशी वाटली नाही किंवा आता सध्या प्रेग्नन्सीमुळे एखाद्या वेळेस होत नाही सेवा माझ्याकडून, पण मी भले दुसरी सेवा नाही केली तरीसुद्धा एखाद्या वेळेस मी ऐक्यमंत्राचं पठण माझ्याकडून नाही झालं किंवा एखाद्या वेळेस श्रीसुक्ताचं पठण नाही झालं तरीसुद्धा मी नित्यसेवा कधीही चुकवत नाही, कधीच नाही. रात्रीचे 11:30 जरी वाजले मला म्हणजे <clears throat> तरीसुद्धा मी नित्यसेवा करूनच झोपते. मला ते म्हणजे वेड काय वेड म्हणण्यापेक्षा एक ती सवयच लागून गेली की नित्यसेवा केल्याशिवाय आजचा दिवस पूर्ण होत नाही, असं ते म्हणतो ना की आपलं एक टाईम टेबल त्याप्रमाणेच झालेलं आहे. भले दुसरी सेवा एखाद्या वेळेस माझ्याकडून चुकतेच, एखाद्या वेळेस चुकते, पण नित्यसेवा कधीही चुकत नाही. <clears throat> कितीही वेळ झाला तर नित्यसेवा करूनच मी झोपते. इतकी प्रभावी. आणि जसजसं आपण करू ना तसं तसं आपल्याला ती गोडी लागत जाते. रोज किती बघा, फक्त अर्धा तास लागतो या सेवेला, पण अर्धा तासाच्या सेवेने आपलं आयुष्य पूर्ण बदलून जातं. आयुष्यामध्ये तुम्हाला जर महिनाभर तुम्ही करून बघा, स्वामी सेवेत तुम्ही आत्ता आलाय ना, तुम्ही महिनाभर ही सेवा सातत्याने करून बघा, तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल होतील. आयुष्यात जे काही अपेक्षेपेक्षा जास्त तुम्हाला मिळेल. आणि ही सेवा केल्याने आपण महाराजांच्या जवळ जातो, एवढं लक्षात घ्या. महाराज आपल्यापर्यंत येतात, महाराजांच्या आपण जवळ जातो. इतकी प्रभावी सेवा ही आणि या सेवेत ताकद आहे. आता ही सेवा करत असताना नियम अटी काही नाही, काहीही नियम अटी नाहीत. फक्त ज्यावेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये मांसाहार असेल <clears throat> <clears throat> मांसाहार असेल त्यावेळी तुम्ही कोणत्याही ग्रंथाला हात लावायचा नाही. बघा, हे ग्रंथ जे आहेत ते पवित्र ग्रंथ आहेत, महाराजांचा आत्मा यामध्ये आहे. आता ज्यावेळी तुमच्या घरामध्ये मांसाहार असेल, ताई आम्ही सेवा करतोय, आम्ही खात नाही, दुसरी खाल्ली तर चालतील का? हो, तुमच्या घरातील दुसरी खाऊ देत, काही करू देत, पण ज्या आता आम्ही खात नाही तर मग आम्ही केलं तर चालेल का? तर नाही. बघा, ज्यावेळी तुमच्या घरामध्ये मांसाहार असतो, कुठेतरी आपला हात त्याला लागलेला असतो, तोच हात घेऊन आपण इथे म्हणजे देवाला हात लावतो किंवा ग्रंथाला हात लावतो. त्यामुळे ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार असेल त्या दिवशी सेवा करू नका. जर इच्छा असेल तुमची सेवा करायची तर मनातल्या मनात नामस्मरण करा, काही बिघडत नाही. मासिक धर्म पिरियड आल्यानंतर तेवढे 5-6 दिवस स्किप करा. 3 दिवस तुमची सेवा झालेली आहे, चौथ्या दिवशी मासिक धर्म आला, तिथून पुढे 5-6 दिवस झाल्यानंतर चौथ्या आता 10व्या अध्यायापासून परत चालू करा. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची. अगदी साधी सोपी सेवा आहे, काही नियम नाही, अटी नाही, काय नाही, पण सगळ्यात प्रभावी सेवा आहे. तर नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.